कायदे नियम हे फक्त सर्वसामान्यालाच आहेत का, ते शासकीय अधिकाऱ्यांना लागू होत नाहीत का, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो आहे. आम्ही असं का म्हणतोय तर त्याचं कारण हे असंच आहे. आपण सध्या कळंब येथील सार्वजनिक बांधकाम उपविभाग कळंब या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण पाहतोय की सकाळच्या जवळपास 11:30 वाजून गेलेले आहेत आणि परिस्थिती पाहिली तर हे अधिकारी उपस्थित नाही. आता आपण सध्या कळंब येथील सार्वजनिक बांधकाम उपविभागाच्या आतमध्ये प्रवेश केलेला आहे आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या सगळ्या कॅबिनला या ठिकाणी कुलूप लावलेलं आहे आणि या ठिकाणी कुठलाही अधिकारी आणि इतर कुठलाही कार्यालयीन कर्मचारी या ठिकाणी उपस्थित नसल्याचं चित्र दिसत आहे. आणि आपण जर पाहिलं तर हे सकाळच्या जवळपास 11 वाजून 43 मिनिटाचा वेळ आहे. सकाळचे 11 वाजून 43 मिनिटं झालेत आणि या ठिकाणी कुठलाही या विभागामध्ये कर्मचारी नाही आहे किंवा कुठलाही अधिकारी नाही आहे. एकंदरीतच हे सगळं परिस्थिती पाहिली तर कधीकधी कामानिमित्त सार्वजनिक बांधकाम विभागात ही लोकं येत असतात, त्यांना 1 ते 2 मिनटं वेळ जरी झाला तरी देखील 1 ते 2 मिनटं लेट झालेले असलेल्या या नागरिकाला ह्या ठिकाणाहून वापस पाठवलं जातं आणि त्याचं जे काम आहे ती पुढच्या काही दिवसांवर ढकललं जातं. आज या ठिकाणी जर पाहिलं तर हे तासन तास अधिकारी, 2-2 तास, 3-3 तास अधिकारी सकाळच्या वेळेमध्ये येत नाही आहेत. नेमकं काय गलथान कारभार सुरू आहे, ही सुट्टी कोणी घोषित केली आहे? कारण या ठिकाणी कुठलाही कर्मचारी नाही आहे, एकही कर्मचारी नाही, तर मग ही सुट्टी कुणी घोषित केली आहे का किंवा ह्या कार्यालयाला सुट्टी असं आज काय कुणी जाहीर केली आहे का, असा देखील या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतो. कारण आहे कलेक्टर सरांनी यामध्ये वैयक्तिक लक्ष घालणं देखील गरजेचं आहे की कशा पद्धतीने या शासकीय कामांच्या ठिकाणी या ठिकाणी अधिकाऱ्यांचं फार्म हाऊस बनलेलं आहे की या ठिकाणी कुठलाही अधिकारी येत नाही, आला तर तो त्याच्या कामानिमित्त किंवा त्याच्या जी इतर बगलबच्चे आहेत त्यांच्या कामानिमित्त या ठिकाणी येतो, मात्र जे काही कार्यालयीन कामकाजाचा वेळ आहे ते देखील या ठिकाणी पाळला जात नाही. याची देखील चौकशी होणं गरजेचं आहे आणि या विभागाचा संबंधित कोणीही व्यक्ती असेल त्यावर देखील कारवाई होणं अपेक्षित आहे.